कसं आहे, आपण सगळेजण पाहताय, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असे मराठीमध्ये म्हण आहे. हा माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त चॅनलवरती बडबडायचं आणि प्रसिद्धी मिळवायची हा एकमेव धंदा चालू गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय. शेवटी आपण जे बोलतो त्यात सत्यता किती आहे, किती वारेमाप बोलतो याचं भान प्रत्येक माणसाला असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. कधी कधी बाप दाखवणार तर साध्य घाल अशी वेळ येते मग, आणि तशी वेळ संजय राऊतांच्या भोवती आली तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कुठलं कारण नाही असं मला वाटतं.
काय विधिमंडळाचा उल्लेख त्यांनी चोर मंडळ म्हणून केला होता आणि हेच आता त्यांना प्रकरण होत आहे. स्वतः संजय राऊत ते
विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे. सबंध देशामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव आहे. या कायदेमंडळामध्ये कायदे बनतात. आपण बिहारमध्ये बसलो नाही याची जाणीव सन्माननीय संजय राऊत यांना मुळीच नाही. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, एक कलमी धंदा, एक कलमी कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतो. खरं तर ते एका वर्तमानपत्राचे संपादक आहेत, त्यांना भान असलं पाहिजे की आपण विधिमंडळाला काय बोलतोय, कुठला शब्द वापरतोय. जशी करणी तशी भरणी. जे ते बोलले आपला कल्पना आहे. शिवसेना प्रमुखांच्या वरती देखील हक्कभंग झाला होता आणि तो शेवटी हक्कभंग मागे घेतला गेला सन्मानानं. तेव्हा आपण शिवसेना प्रमुखांच्या तोडीला तोड आहोत असं कोणी समजू नये.